गटारी अमावस्या असल्याने दिवाळे गावामध्ये मच्छी घेण्यासाठी मोठी गर्दी. बेलापूर दिवाळे गावामध्ये मच्छी घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात खवय्यांनी गर्दी केली होती. रविवारी गटारी अमावस्या होती, त्यामुळे मांसाहार करणारे मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये दाखल झाले होते. सोमवारपासून श्रावण महिन्यास सुरुवात होत आहे. अनेक जण या महिन्यात मांसाहार वर्ज्य करतात. त्यामुळे रविवारी आलेल्या गटारीला मांसाहारावर अनेकांनी ताव मारला. गटारी रविवारी आल्याने खवय्ये खुश होते. काही जणांनी शुक्रवारी देखील मांसाहारावर ताव मारला. मटणाबरोबरच मासळीला देखील खवय्यांनी पसंती दिली. त्यामुळे मासळीचे भाव मोठ्या प्रमाणात वधारले होते. मासळी विक्रेत्यांचा व्यवसाय देखील चांगला झाला. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.